अन्य राज्यातील अनेक वाहनधारक महाराष्ट्रात व्यवसाय करतात. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील प्रवासी वाहनांना ऑल इंडिया परमिट देऊन त्यांना परराज्यात व्यवसायासाठी मुभा द्यावी, अशी मागणी शिववाहतूक सेनेकडून प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांच्याकडे करण्यात आली.
महाराष्ट्रातील मालवाहतूक आणि प्रवासी वाहनधारकांसाठी कर रचना सुलभ आणि इतर राज्यांप्रमाणे सुसंगत करावी. महाराष्ट्रात 20 सीटर गाडीच्या परमिटसाठी वार्षिक 1,30,000 रुपये इतका टॅक्स आहे. मात्र दीव दमण राज्यात AC pushback seat 20 seater वाहनासाठी केवळ 90,000 रुपये आकारले जातात. शिवाय त्यांना ऑल इंडिया परमिट मिळतं. त्या तुलनेत महाराष्ट्रातील वाहन कर जास्त आहे. प्रवासी किंवा मालवाहतूक वाहनांना ऑल इंडिया परमिटसाठी अतिरिक्त रक्कम भरावी लागते. त्यातून महाराष्ट्रातील वाहन व्यवसाय अडचणीत आलाय. त्यामुळे राज्यातील वाहनांना अतिरिक्त शुल्क न घेता ऑल इंडिया परमिट मिळावा अशी मागणी शिववाहतूक सेनेच्या वतीनं करण्यात आली. त्याबद्दलचं निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना देण्यात आलंय.